हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? इंस्टाग्रामवर मी एक रील पोस्ट केली होती, त्यामध्ये मला खूप रिक्वेस्ट आला होती की ताई इनशॉटवर कसे व्हिडिओ एडिट करायचे त्याचा एक लॉंग व्हिडिओ पोस्ट कर म्हणून. म्हणून मी आज हा व्हिडिओ रेकॉर्ड करते. सो InShot App मी अँड्रॉइडमध्ये तुम्हाला एडिटिंग करून दाखवते. स्क्रीन शेअर करून किंवा स्क्रीन रेकॉर्ड करून प्रॉपरली कळणार नाही, म्हणून मी आयफोनमध्ये कॅप्चर करते, अँड्रॉइडमध्ये तुम्हाला एडिटिंग करून दाखवते. मी ॲक्च्युली यूज करते आयफोन, पण आयफोनमधून स्क्रीन रेकॉर्ड करून एडिटिंग करून दाखवणं, त्याच्यामध्ये मी काय फीचर्स ॲक्च्युली सिलेक्ट करते आणि काय दाखवते ते कळत नाही, म्हणून मी अँड्रॉइडमध्ये एडिटिंग करते. अँड्रॉइडमध्ये आणि आयफोनमध्ये खूप जास्त डिफरन्स नाही आहे, अगदी मायनर डिफरन्स आहे. जिथे जिथे डिफरन्स असेल आयफोन आणि अँड्रॉइडचा मी तुम्हाला तिथे सांगेलच. इनशॉटचा ॲप ओपन केला आहे. इथे गेल्यानंतर मला हे व्हिडिओवर क्लिक करायचं आहे. सो याच्या मला जे जे व्हिडिओ एडिटिंगसाठी हवे आहेत मी ते सगळे सिलेक्ट करेल. इथे व्हिडिओ टाईमलाईनवर आल्यानंतर इथे खूप सारे ऑप्शन्स भेटतात. या ऑप्शनमध्ये तुम्ही खूप काही चेंजेस करू शकतात, जसं की मी आता सांगणारच आहे या सगळ्या ऑप्शन्सबद्दल. जसं की फर्स्ट ऑप्शन आहे कॅनव्हास. हे ऑप्शन क्लिक केल्यानंतर तुम्ही इंस्टाग्रामसाठी तुम्हाला व्हिडिओ हवा आहे तर त्यानुसार तुम्ही ॲडजस्टमेंट करू शकता. ऑलरेडी व्हिडिओ मी तशाच मोशनमध्ये कॅप्चर केलेला आहे, त्याच विड्थमध्ये. सो माझा ऑलरेडी त्याला फिट आहे. जर तुम्हाला यूट्यूबसाठी व्हिडिओ हवा असेल, ते जर तुम्ही यूट्यूबसाठी केलं तर हे अशा फॉर्ममध्ये येतं. मग तुम्ही ह्याला zoom to fit, pinch to fit, zoom in करू शकता. म्हणजे असंही तुम्ही तुमचा व्हिडिओ करू शकता. इथे प्ले केल्यानंतर तुम्हाला कळेल, त्याच्यामुळे तुम्ही इथे ॲडजस्ट करू शकता अशी फ्रेम. ठीक आहे, ते फ्रेममध्ये ॲडजस्ट केल्यानंतर तुम्ही इथे राईट क्लिक करून तुम्ही इथे करू शकता. पण मला असं हे नको आहे, म्हणून मला हे बॅक, इथे एक बॅकचं ऑप्शन आहे, इथे हा ॲरो आहे. मला हे मी ह्या ॲरोवर केलं, मी जे पण काही चेंजेस केले ना ते अनडू होतात. ओके, तो मी बॅक टू हे आले. तर इथे कळालं तुम्हाला, हे कॅनव्हासमध्ये जर गेले तर तुम्ही खूप सारे ऑप्शन्स आहेत, तुम्ही हे सिलेक्ट करून तुमचा व्हिडिओ त्यानुसार ॲडजस्ट करू शकता. सो जर तुम्हाला सगळे क्लिप्स त्याच मोशनमध्ये हवे आहेत तर तुम्ही ते अप्लाय टू ऑल क्लिक केलं की अप्लाय टू ऑल होतं. पण मला हे नको आहे म्हणून मी हे फक्त राईट क्लिक करून या बारवून जाते. त्यानंतर सेकंड जो आहे ऑडिओ, मी ऑडिओबद्दल तुम्हाला लास्टला एक्सप्लेन करेल. त्यानंतर आहे स्टिकर. स्टिकर जेव्हा असतं तेव्हा आपण आपल्या व्हिडिओवर stickers वेगळे वेगळे ॲड करू शकतो. इथे स्टिकर आहेत, याच्यामध्ये तुम्ही खूप काही stickers वगैरे ॲड करू शकतात. मोस्टली ह्या स्टिकर्सचा बेनिफिट आपल्याला इकडे होतो. यूट्यूबचे जे लॉंग व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये लाईक शेअर कॉमेंटचे जे असतात आपण इथे सर्च पण करू शकतो. इकडे सर्च केल्यानंतर लाईक शेअर कॉमेंटच्या रिलेटेड जे व्हिडिओ असतात ते आपण असे जर सिलेक्ट केले, इकडे आपण ह्याला फिट पण करू शकतो, zoom zoom in zoom out पण करू शकतो. तर मी इथे हे घेऊ शकते असं.
इथे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे स्टिकर ॲड ॲड तुम्ही ॲडजस्ट करू शकता. इथे स्टिकरवरची तुम्हाला किती विथ किती टाईम स्टि स्टिकर स्क्रीनवर दिसायला पाहिजे तितक्या वेळ तुमचं स्टिकर स्क्रीनवर दिसेल. तुम्ही लॉंग पण प्रेस करू शकता, छोटं पण प्रेस करू शकता. किंवा तुम्हाला स्टिकर नको आहे, हे स्टिकर नको आहे, दुसरं स्टिकर हवे, तुम्ही ह्या स्टिकरला सिलेक्ट करून इकडे वर डिलीटचं ऑप्शन येतं, तुम्ही ते डिलीटही करू शकता. ओके, आता इथे वेगवेगळ्या प्रकारचे स्टिकर आहे. तुम्ही स्टिकरमध्ये जाऊन स्टिकर्स वगैरे तुम्ही तुमचे ओन स्टिकर पण इकडून इम्पोर्ट करू शकता तुमच्या इमेजेसमध्ये जाऊन. जर तुम्हाला तसं हवे असेल तर तुम्ही तेही करू शकता. मला आता सध्या नको आहे म्हणून मी फक्त इथून जाते. हो, तुम्हाला हे कळालं असेल. आता नेक्स्ट आहे text. आता तुम्हाला तुमच्या व्हिडिओसाठी आता छोटा टायटल बार ओपन होतो, तिथे तुम्ही सा, सा, सांगू शकता एडिटिंग व्हिडिओ मी इथं टाकते. मी इथं केल्यानंतर जेव्हा मी इथं text करते, हा text मी खालीवर करू शकते. नंतर इथे गेल्यानंतर मी टेक्स्टचा जो कलर आहे माझा मी तो पण चेंज करू शकते. जो पण मला टेक्स्टचा कलर हवा आहे माझ्या तो इकडे मी त्याचे फॉन्ट इथे स्टाईल पण चेंज करू शकते, मला कसं हवं आहे ते. इकडे सारे ऑप्शन्स आहेत, इकडे तुम्ही कोणताही text कलर वगैरे त्याला देऊ शकता. इकडे तुम्ही बॉर्डर द्यायची आहे का कसं द्यायचं आहे त्यानुसार तुम्ही ॲडजस्टमेंट त्याची करू शकता. आता सध्या मला text नको आहे, मी फक्त तुम्हाला एक्झाम्पलला सांगते. इकडे तुम्ही फॉन्ट पण चेंज करू शकता. जसं इथे वेगवेगळ्या प्रकारचे फॉन्ट्स आहेत, जे फॉन्ट असेल तुम्हाला तुम्ही तो चूज करून, आता मला हा फॉन्ट छान वाटला म्हणून मी हा फॉन्ट घेतला. इकडे गेल्यानंतर मी एकदम सिम्पल ठेवते, टेक्स्टमध्ये जाऊन हा ठेवते एडिटिंग व्हिडिओ आणि मी याला ओके केलं की हां, मग आता तुम्हाला इथे ह्या टाईमलाईनवर तुम्ही बघू शकता तुम्हाला किती लॉंग ठेवायचं, तुम्ही लॉंग ठेवू शकता. तुम्हाला छोटा हवा असेल तर तुम्ही याच्यावर असं क्लिक करून अगदी ह्याला छोटाही करू शकता किंवा मोठं करू शकता. इथं इथे जो ॲरो आहे तुम्ही ह्या ॲरोला प्रेस करून त्याला ड्रॅग करू शकता, म्हणजे त्यानुसार तुमचा text होईल. आता मला इथे text नको आहे म्हणून मी हा text delete करते, माझा text delete झाला. इथे नंतर कॅप्शन आहे, तुमचं जे ऑडिओ रेकॉर्डेड असतं ते कॅप्शन पण तुम्ही इथे ॲड करू शकता. रेकॉर्डेडमध्ये जर तुम्ही ऑडिओ रेकॉर्ड केलेला असेल, रेकॉर्ड करून त्याचं ऑटोमॅटिकली ते कॅप्शन्स तिथे घेतले जातात. त्यानंतर हे जे आहेत हे इतके विशेष असे काही नाही आहे. डिटेलमध्ये तुम्ही लाईक तुम्हाला एखादी गोष्ट दाखवायची नसेल, सपोज मला ह्याचा लोगो आयकॉन दाखवायचा नाही आहे तर मी ते ब्लर केलं, मग तुम्ही ते किती ब्लर हवं आहे तुम्हाला ते करू शकता. तुम्ही बघू शकता स्क्रीनवर इथे ब्लर होतं आहे, तुम्हाला किती ब्लर हवं आहे काय हवं आहे तुम्ही हे ॲडस ॲडजस्ट करू शकता. मला आता हे ब्लर नको आहे, मी फक्त तुम्हाला एक्झाम्पलसाठी दाखवलं होतं. मी हे केलं आणि इकडे अंडूचं बटन प्रेस केलं.
ओके, त्यानंतर पुढे गे गेल्यानंतर हे स्टिकर झालं, text झाला. आता इफेक्टमध्ये तुम्ही तुमच्या वेगवेगळ्या क्लिप्सना इफेक्ट देऊ शकता. आता सपोज मला दोन क्लिप मला जेव्हा कंबाईन करायची आहे तेव्हा मी इथे ॲरो घेऊन येते आणि इथे इफेक्टमध्ये जाऊन तुम्ही असे वेगळे वेगळे इफेक्ट देऊ शकता. तुम्हाला हवा असेल तर. मी एकदा अगदी सिम्पल व्हिडिओ ठेवते म्हणून मी ही इफेक्ट इफेक्ट वगैरे देत नाही. इफ मला द्यायचा ठरलाच तर मी अगदी नॉर्मल इफेक्ट देते, तो म्हणजे हा. ते पण एकदम कमी, ह्याचं वॉल्यूम कमी करते, म्हणजे अगदी छोट्या वेळासाठी किंवा मोठ्या वेळासाठी. इथे वर दिसतंय ते बघू शकता तुम्ही. हे वॉल्यूम ह्याचा व मी ह्याची व्हॅल्यू छोटी केली की हे फक्त छोटंसं दिसतं, ह्याची व्हॅल्यू मोठी केली की हे व्हाईट इफेक्ट येतो, जास्त वेळ दिसतो. मला इफेक्ट नको इथे, तुम्ही व्हाईटऐवजी ब्लॅक पण इफेक्ट घेऊ शकता. इकडे येऊन तुम्ही वेगळे वेगळे इफेक्ट ट्राय करू शकता जसंही तुम्हाला वाटत असेल. आता इथे व्हॅल्यू मी त्याची अप हाय केली आहे, सो ते तसं दिसतंय, पण मला इथे नकोच आहे म्हणून मी हे ओरिजिनल ठेवते आणि ओके क्लिक करते. फिल्टर्समध्ये पण अगेन इफेक्ट नंतर फिल्टर, फिल्टरमध्ये पण तुम्ही तुमच्या व्हिडिओचा कलर चेंज करू शकता. हे इथे फिल्टरमध्ये आल्यानंतर हे इथे चेंज होतो कलर. शक्यतो मी आयफोनमध्ये कॅप्चर करते सगळे व्हिडिओ, म्हणून मी कुठल्याच कुठल्याच कलरचा इफेक्ट देत नाही आहे, तो व्हिडिओ ॲज it is ठेवते. इफ तुम्हाला जर कुठला इफेक्ट द्यायचा असेल तर तुम्ही प्रत्येक जेवढ्या पण क्लिप्स असते त्यांना सगळ्यांना इफेक्ट द्यायचा तर तुम्ही क्लिक केलं ते अप्लाय टू ऑल जातं. तुम्ही अप्लाय टू ऑल करू शकता. ते क्लिक केलं की ते ऑटोमॅटिकली अप्लाय टू ऑल होतं. पण आता मला इथे नको आहे म्हणून मी अगेन हे अंडूचं साईन प्रेस करते. ओके, त्यानंतर इथे P I P, if suppose तुम्हाला स्क्रीनवर दुसरं काहीतरी मेन्शन करायचं आहे तर सपोज मला इथे स्क्रीनवर एखादं दुसरा व्हिडिओ टाकायचा आहे म्हणून मी या व्हिडिओसोबत किंवा एखादा इमेज असेल तुम्ही इमेज पण टाकू शकता किंवा व्हिडिओ असेल व्हिडिओ पण टाकू शकता. आणि हे असं दिसतं इकडे. मग तुम्ही इकडे तुम्हाला याला जर चेंज एडिट करायचं असेल तर तुम्ही यालाही एडिट करू शकता किंवा याला चेंज करायचं असेल तुम्ही यालाही चेंज करू शकता. मला आता मी फक्त तुम्हाला एक्झाम्पल दाखवलं, मला हे नको आहे म्हणून मी हे डिलीट करते आणि हे ओके करते. आता आपलं हे झालं. आता मी तुम्हाला स्टार्टिंगला व्हिडिओ स्प्लिट कसं करायचं ते सांगते. आता माझ्याकडं ऑलरेडी पार्सल आलं, ते जेव्हा पार्सल आलं तेव्हा मी त्याला कॅप्चर केले नव्हतं म्हणून मी नंतर हे क्लिप्स घेतलेत. म्हणून मी डोरपर्यंत गेले, डोरपर्यंत आल्यानंतर मी ते व्हिडिओ मी ते पार्सल रिसीव केलं असं दाखवले म्हणून मी ते स्प्लिट केलं. मला हा पार्ट नको आहे, मी हा पार्ट इथे येऊन डिलीट केला. याच्या अगोदरचा पण व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओला मी तुम्ही जर त्या व्हि हा व्हिडिओ मला सेकंडला हवा आहे तर मी असं केलं, हा व्हिडिओ लॉंग प्रेस केला आणि हा व्हिडिओ मी सेकंडला आणला. तुम्ही ह्या व्हिडिओला एंडला पण नेऊ शकता, सेकंडला पण नेऊ शकता, जसं तुम्हाला हवं आहे तसं.
मी ओके केलं. त्यानंतर मी इकडे माझा व्हिडिओ प्ले केला. आता इथे खूप गॅप दिसतोय, ठीक आहे. इथून आता सपोज मी इथून स्प्लिट केला, हा व्हिडिओ मला नको आहे, मी इथे केलं. मी अगेन माझा व्हिडिओ प्ले केला. व्हिडिओ प्ले केल्यानंतर मी इथं कट केला, कारण मी दुसऱ्या अँगलने पण व्हिडिओ कॅप्चर केला होता. ठीक आहे, मी इकडे या अँगलने पण कॅमेरा ठेवून अँगल कॅप्चर केला होता. म्हणजे माझा हा जो रेस्ट पार्ट आहे तो मी डिलीट करते आणि हा जो ओके दुसऱ्या अँगलने जो आहे तो मी इथून येताना इथे स्प्लिट करणार. मी ह्याच्या अगोदरचा जो पार्ट आहे तो डिलीट करते आणि आता हे प्ले केल्यानंतर स्टार्टिंगपासून प्ले करून दाखवते. हे पे प्ले केलं, मी इथं आली, इथून माझा लगेच व्हिडिओ इकडे दिसणार. इथपर्यंत मी इथं ठेवला, मी इथं कट केला माझा व्हिडिओ. मी व्हिडिओ कट केल्यानंतर इथे इथपर्यंत मला घ्यायचा आहे, मी इथपर्यंत घेतला. इकडे माझं एडिटिंग दिसतंय, व्हिडिओ text दिसतोय, मी त्या टेक्स्टला सिलेक्ट करते. टेक्स्टला जर होत नसेल तर इकडे जाऊन टेक्स्टवर क्लिक केलं तुम्ही तर इथे text दिसतो, त्या टेक्स्टवर क्लिक केलं मी आणि इकडे डिलीट करून टाकला तो text, मला नको आहे तो text. मी त्याला क्लिक केलं, हे झालंय. मला हा पार्ट आता नको आहे, याच्यानंतरचा जो पार्ट आहे तर मी हा अगेन इथे डिलीट करते पार्ट. तुम्ही वॉल्यूम जो आहे ओरिजिनल वॉल्यूम जर ठेवायचा असेल तर तुम्ही वॉल्यूम ठेवू शकता, किंवा वॉल्यूमवर क्लिक केल्यानंतर तुम्ही तो वॉल्यूम कमी, कुकिंगमध्ये खूप लोक असं करतात की बॅकग्राऊंड नॉईज त्यांना हवा असतो थोडासा ठेवल्याचा, कट केल्याचा किंवा बोलल्याचा, तर ते एकदम मिनिमलमध्ये आवाज ठेवतात. तर तुम्ही हे असं करून अप्लाय टू ऑल करू शकता. ह्या सगळ्या व्हिडिओजचा आवाज, आता हा दुसरा सेकंड व्हिडिओ त्याचा बघू शकता तुम्ही, तो आवाज पण त्या वॉल्यूमला ॲडजस्ट झाला आहे. ओके, आता मला मी हे केलं आहे. त्यानंतर मी पार्सल ओपन करताना डिरेक्टली दाखवते आहे. पार्सलमध्ये काय काय वस्तू आल्या होत्या त्या मी इथे दाखवते. मग हा खूप लाँग व्हिडिओ आहे, मी अगेन ह्याला स्प्लिट करून मला कुठपर्यंत हवा आहे, मला इथे हवा आहे. सपोज मी इथे बॉटल ओपन करताना मी हे स्प्लिट केलं, नको इथे डिलीट केलं, त्यानंतर अगेन हे स्प्लिट केलं. आता हे व्हिडिओ ओपन करायच्या अगोदर मी क्लिनिंग करताना पण दाखवते. सो मी हे व्हिडिओ जे आहे ते हे बॅकला ॲडजस्ट करते. माझ्याकडून व्हिडिओ सिलेक्ट करताना त्याचा सिक्वेन्स चुकीचा सिलेक्ट झाला होता म्हणून ते व्हिडिओ मागे पुढे आलेत. जेव्हा तुम्ही सिलेक्ट करता, आपण सिक्वेन्सनुसार व्हिडिओ कॅप्चर करतो, त्यानुसार आपण व्हिडिओ सिलेक्ट करतो, तर ते तसे येतात. आता हे माझ्याकडून चुकून असे सिलेक्ट झाले होते. आता हे इथपर्यंत झाल्यानंतर बॅकग्राऊंड वगैरे तुम्ही हे एक्सप्लोअर करू शकता. तुम्हाला काय बॅक बॅकग्राऊंड हवं आहे, ब्लर हवं आहे, नॉर्मल हवं आहे, कसं हवं आहे, त्यानुसार तुम्ही ते करू शकता. मला इथं बॅ बॅकग्राऊंड माझं नॉर्मलच हवं आहे म्हणून मी इथे बॅक जाते. हे स्पीडमध्ये तुम्हाला आता मला इथे मला हा व्हिडिओ थोडा स्पीडमध्ये हवा आहे. इथे स्पीडमध्ये आल्यानंतर इथं कर्वमध्ये येते मी. मला कुठला पार्ट जास्त स्पीडमध्ये हवा आहे मी त्याला स्पीडमध्ये करते, म्हणजे माझा व्हिडिओ फास्टमध्ये पळेल. ओके, इकडे मला कळेल माझा व्हिडिओ किती कितपत फास्टमध्ये पळतोय. इकडे पण मी जरा स्पीड वाढवते, म्हणजे तुम्ही लिटरली व्हिडिओ असा करू शकता किंवा तुम्हाला स्लो हवा असेल तर तुम्ही इकडे स्लोमध्ये करू शकता. त्यानुसार हे बघा व्हिडिओ असा दिसेल तुम्हाला स्लोमध्ये जाताना, अगदी हळूहळू हे असं तुम्ही करू शकता. त्यानंतर ॲनिमेशन वगैरे इतकं यूज नाही होते क्रॉपमध्ये. जर एखादा फोटो खूपच हे असेल तर इकडे क्रॉपमध्ये तुम्ही त्याला छोटं, तुम्हाला बॅकग्राऊंड कुठलं हवं नसेल तर तुम्ही असं क्रॉपमध्ये त्याला करू शकता आणि हे असं होणार. याच्यामध्ये तुमचं जे ॲडजस्टमेंट आहे ती चुकेल कुठेतरी. जर खूपच असं असेल की तुम्हाला बॅकग्राऊंड कुठलं नको आणि क्रॉप करायचं तेव्हा तुम्ही करा. एच डी एनहान्स ऑलरेडी आयफोनमध्ये एच डीमध्ये व्हिडिओ होतात, हे सपोर्ट करत नाही ॲक्च्युली इकडे, त्याच्यामुळे मी ते काय करणार नाही. आता इकडे मी तुम्हाला डिरेक्टली हे डुप्लिकेट एक ऑप्शन येतं. समटाईम्स असं होतं की आपण थ्री सेकंड्सचा हुक आहे ना व्हिडिओमध्ये ॲड करतो, त्यावेळी काय होतं की मला आता हा मला हा जो मोशन आहे हा दोन वेळ हवा आहे किंवा इकडे जो आहे मी काहीतरी ओपन करते किंवा ठेवतीये. अच्छा, मला आता इतका पार्ट हवा आहे. तुम्हाला थ्री सेकंडचा हुक ॲड करताना की काहीही मी हुक ॲड करत असेल आणि मला हे जर दाखवायचं असेल स्टार्टिंगला मी हे स्प्लिट केलं, हा दो दोन सेकंडचा झाला आहे, तर मला याचं डुप्लिकेट हवं आहे. मी जर जेव्हा याच्या डुप्लिकेटवर क्लिक करते तेव्हा हे सेम क्लिप डुप्लिकेटमध्ये ॲड होतील, तेव्हा मी हे दोन सेकंदाचा हुक इकडे पुढे ॲड करते. आणि माझ्या व्हिडिओमध्ये पण मी तसा हुक ॲड करते की मी ही अशी वस्तू ऑर्डर केली ज्यामुळे मला खूप छान फिलिंग आली, लाईक असं असं तुम्ही इकडे बघा, तुम्हाला कळेल. व्हिडिओ मी स्टार्ट केल्यानंतर इकडे रात्री मी काय ऑर्डर केलं त्याचा एक मिनिमल तुम्हाला दिसेल. त्याच्यानंतर डुप्लिकेटनंतर रिव्हर्स, तुम्हाला एखादा व्हिडिओ आता सपोज मला हा व्हिडिओ आहे, हा येताना हा एखाद्या गोष्टी एखादा व्हिडिओ मला रिव्हर्समध्ये घ्यायचा आहे. तुम्ही जो क्लिप रिव्हर्समध्ये हवी आहे ती क्लिप तुम्ही सिलेक्ट करा आणि तिकडे रिव्हर्सचं बटन क्लिक करा. रिव्हर्स झाल्यानंतर रिव्हर्स होतो. आता तुम्हाला इथे कळेल की रिव्हर्स कसा झाला आहे व्हिडिओ. इथे मी मागे जाताना दिसते म्हणजे हा रिव्हर्स गेलेला आहे व्हिडिओ. आपण एकच क्लिप केली म्हणून तो एकच क्लिप गेला. त्याच्यानंतर हे इरेज, तुम्हाला जर काही इरेज करायचं असेल दोन फ्रेममध्ये तुम्ही कुठली गोष्ट ॲड जर केलेली असेल तर इरेजमध्ये तुम्ही ते इरेज करू शकता. हे झाले इतके पॉईंट्स जे इम्पॉर्टंट होते ते मी होते. एखादी तुमची क्लिप जर असेल उलटी वगैरे असेल तर तुम्ही ते रोटेटचं ऑप्शन करून तुम्ही हे व्हिडिओ असे रोटेट पण करू शकता. आता मला असाच फ्रेम हवा आहे म्हणून मी असं करेक्ट करते. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे ऑडिओ कसा करायचा. इनशॉटचा ऑलरेडी ऑडिओसाठी रेकॉर्डेड एक ऑप्शन आहे. इकडे खाली माझी क्लिप पण रन होते हे असं, आणि मग मी इकडे रेकॉर्डचं ऑप्शन घेऊन रेकॉर्डचं ऑप्शन करून मी इकडे माझा ऑडिओ जो आहे तो रेकॉर्ड पण करू शकते. सपोज हाय, मी संध्या, कसे आहात तुम्ही? मी आज खूप छान वस्तू ऑर्डर केल्यात, मला त्या तुम्हाला दाखवायच्या आहे. माझं सकाळीच पार्सल आलं. मी लाईक असा माझा ऑडिओ तिथे रेकॉर्ड करू शकते. ऑडिओ रेकॉर्ड केल्यानंतर मी इकडे येतो तेव्हा माझा ऑडिओ इकडे टाईमलाईनवर येतो. हे हे ऑडिओ प्ले केल्यानंतर
हाय आहात तुम्ही? मी आज
तुम्ही इकडे ऐकू शकता ऑडिओ माझा रेकॉर्ड झाला आहे.
हाय, मी संध्या, कसे आहात तुम्ही? मी आज खूप छान वस्तू ऑर्डर केल्यात, मला त्या तुम्हाला दाखवायच्या आहे. माझं सकाळीच पार्सल आलं. मी
आता तुम्ही इकडे याच्यामध्ये पण आहे ना जे गॅप्स आहेत,
हाय, मी संध्या.
आता मग इथपर्यंत गॅप आलाय, मी हा गॅप इकडे स्प्लिट करून आता हा स्प्लिट झालाय दोन व्हिडिओमध्ये, हा गॅप मी डिलीट करून टाकला, याला मी पुढे घेऊ शकते.
हाय, मी संध्या, कसे आहात तुम्ही? मी आज खूप छान वस्तू ऑर्डर केल्यात, मला त्या तुम्हाला दाखवायच्या आहे. माझं सकाळीच पार्सल आलं. मी लाईक असा माझा ऑडिओ.
तुम्ही इथेही लाईक तुम्ही इथेही व्हिडिओ तुम्ही इथेही तुमचा ऑडिओ असा रेकॉर्ड करू शकता. किंवा मी असं करते, मी माझ्या ऑडिओ रेकॉर्डरमध्ये जाते, मी इकडे रेकॉर्डरमध्ये जाते. रेकॉर्डरमध्ये गेल्यानंतर मी इथे माझा व्हॉइस रेकॉर्ड करते. मी तो व्हॉइस रेकॉर्ड करते, माझा जो पण माझा व्हॉइस असेल तो मी इकडे रेकॉर्ड करते, मी इकडे सेव्ह करते. ऑडिओला मी नाव देते, माझं जे पण असेल, आज पार्सल आलं होतं माझं, मी हा ऑडिओ सेव्ह केला. सेव्ह झाल्यानंतर तो इथे सेव्ह झाला.
आता मी इकडे इनशॉटमध्ये अगेन जाते. इनशॉटमध्ये गेल्यानंतर इथे ऑडिओवर क्लिक जेव्हा मी करते तेव्हा रेकॉर्डमध्ये जाऊ, मी सॉरी म्युझिकमध्ये जाऊन इकडे माय म्युझिकमध्ये ते ऑडिओ तुमचा सेव्ह झालेला असेल ऑटोमॅटिकली अँड्रॉइडमध्ये. आयफोनमध्ये थोडंसं डिफरंट आहे. आयफोनचं पण मी तुम्हाला स्क्रीनशॉट, आयफोनचं मी कसं करायचं ते तुम्हाला सांगेलच.
मी आज ऑर्डर केल्यात. मला
हे दोन झालेत. मी ऑलरेडी जो रेकॉर्डेड होता तो डिलीट करते.
मी तो व्हॉइस रेकॉर्ड करते माझा.
आता मला इकडे माझा थोडा प्रॉब्लेम झाला म्हणून मी हा डिलीट करून टाकते पार्ट. हा अगेन मी शिफ्ट करू शकते.
मी तो व्हॉइस रेकॉर्ड करते माझा. जो पण माझा व्हॉइस असेल तो मी इकडे रेकॉर्ड करते. मी इकडे
हे असा मी ऑडिओ इकडे माझा जितक्या वेळाचा ऑडिओ असेल तर तो इतक्या वेळाचा ऑडिओ, समजा एक मिनिटाचा असेल, दीड मिनिटाचा असेल तो तितक्या मिनिट इतके इकडे टाईमलाईनवर तो ऑडिओ दिसतो. तुम्ही इकडे त्याच्यामध्ये काय कंजेशन असेल तर तुम्ही इकडे स्प्लिट करून त्याच्यामध्ये जे गॅप्स असेल ते असे स्प्लिट करून हे असं डिलीटही करू शकता आणि ही अगेन क्लिप त्याला जोडू शकता. ह्या अशी.
मी तो व्हॉइस रेकॉर्ड करते माझा. जो असेल तो मी इकडे रेकॉर्ड करते. मी इकडे.
हे झालं रेकॉर्ड ऑडिओचं. यानंतर मी एक्सपोर्ट कसं करते, क्वालिटी डाऊन होऊ नये म्हणून एक्सपोर्ट कसं करते. जेव्हा एक्सपोर्ट करते तेव्हा मी मी हे ह्या सेटिंग्स चेक करते. रिझोल्युशन वन एटी पाहिजे, फ्रेम रेट जो आहे थर्टी एफ पी एस पाहिजे आणि फॉर्मॅट जो आहे एम पी फोर पाहिजे. इथे वेगळं पण फॉर्मॅट आहे. आयफोनला M V M V V M V something काहीतरी, आयफोनला आणखी एक वेगळा फॉर्मॅट येतो, तो मला ॲक्च्युली आठवत नाही आहे. तर या सेटिंगमध्ये जर तुम्ही तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट केला ना तर तुमच्या व्हिडिओची क्लॅरिटी ॲज it is राहील, क्लॅरिटी काही जाणार नाही. सो तुम्ही असं एक्सपोर्ट केल्यानंतर तुमच्या गॅलरीमध्ये, आता याच्यामध्ये स्पेस नाही आहे पण एक्सपोर्ट केला की तुमच्या गॅलरीमध्ये व्हिडिओ सेव्ह होतो. आता राहिलं स्क्रिप्टचा प्रश्न, तर मी स्क्रिप्ट कशी करते ते पण मी ॲड करते याच्यामध्ये. ॲक्च्युली व्हिडिओ खूप लाँग चालला आहे, मला शॉर्टकटमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करायचं होतं पण खूप लाँग व्हिडिओ जातो आहे. तेही मी तुम्हाला एक्सप्लेन करेल की व्हिडिओ काय करते. माझ्याकडे चॅट जी पी टीचं ॲप्लिकेशन आहे. मी चॅट जी पी टीमध्ये जाते, मी माझी इथे स्क्रिप्ट लिहिते. हाय, मी हे चॅट जी पी टीला मी अशी अंदाजे माझी जी स्क्रिप्ट आहे लंबी लचक ती लिहिते आणि नंतर नंतर मी चॅट जी पी टीला अशी कमेंट दिले देते की मला ही माझी स्क्रिप्ट देवनागरी मराठी म्हणजे मराठी भाषेत हवी आहे, जे इंग्लिशमध्ये आहे ते, म्हणजे मला ते रीड करायला सोपं जातं. आता हे बघ, आता चॅट जी पी टीने मला ते मराठीमध्ये दिले. हाय मी संध्या, आज मला <clears throat> normal डेसाठी स्क्रिप्ट हवी आहे, माझे काही पार्सल्स आलेत, म्हणजे अशीच माझी स्क्रिप्ट मी चॅट जी पी टीकडून जेवढी सगळी मी स्क्रिप्ट लिहिते ती चॅट जी पी टीकडून अशी स्क्रिप्ट घेते. म्हणजे जेव्हा मी ते रेकॉर्ड करते, इकडे रेकॉर्डरमध्ये मी जाते, ॲक्च्युली मी इकडे जेव्हा रेकॉर्ड करते, रेकॉर्डर मी ऑन करते आणि इकडे मी चॅट जी पी टीमध्ये जाऊन ते रेकॉर्डर चालू असतं बॅकग्राऊंडमध्ये, इकडे बघू शकता. आणि मग मी इकडे स्क्रिप्ट बघून ती वाचते. हाय मी संध्या, आज मला नॉर्मल डेसाठी स्क्रिप्ट हवे आहे, माझे काही पार्सल्स आले होते, असे लाईक दिस वे. मग मी हे झाल्यानंतर याला क्लिक करून हे एंड करते, सेव्ह करते. सेव्ह केल्यानंतर याला जो पण नाव ए बी सी, मग मी हे सेव्ह केल्यानंतर ते म्युझिकला सेव्ह होतं.
आणि आयफोनमध्ये असं ऑप्शन आहे की इथे जी स्क्रिप्ट आहे
मध्ये जाऊन ते रेकॉर्डर चालू असतं बॅकग्राऊंड, इकडे बघू शकता.
इथे शेअर केल्यानंतर इकडे InShot ॲप्लिकेशन येतं.
आणि मग मी इकडे
इनशॉटमध्ये मी जेव्हा ते
आज मला नॉर्मल डेसाठी स्क्रिप्ट हवे आहे, माझे काही पार्सल्स आले होते.
इकडे मी शेअर करते, आयफोनसाठी सांगते मी, जेव्हा आयफोनसाठी सांगते तेव्हा मी इकडे शेअर करते. शेअर केल्यानंतर तिथे इनशॉटचा लोगो येतं. इनशॉटचा लोगोला क्लिक केल्यानंतर तो इनशॉटच्या म्युझिकमध्ये इम्पोर्टेंटमध्ये ती ऑडिओ क्लिप सेव्ह होते. मग मी तशी तिकडे जाऊन मग मी अगेन इनशॉटमध्ये जाते आणि इनशॉटमधून इकडे म्युझिकमध्ये गेल्यानंतर इकडे ती इम्पॉर्टंटमध्ये ती फाईल सेव्ह झालेली असते. मी इथून ती फाईल सिलेक्ट करते. लाईक दिस वे मी माझी सगळे एडिटिंग करते, रे व्हॉइस रेकॉर्ड करते, अशा पद्धतीने करते. व्हिडिओ कंप्लीट झाल्यानंतर किंवा व्हिडिओ कंप्लीट होण्याच्या अगोदर तुम्ही इथे इनशॉटचा लोगो जर तुम्हाला काढायचा असेल हा वॉटरमार्क, तर तुम्ही इथे ह्या वॉटरमार्कवर क्लिक केलं की ते इनशॉट प्रो म्हणून येतं आणि फ्री रिमूव्ह येतं. तर तुम्ही फ्री रिमूव्हमध्ये तुम्हाला एक ॲड बघावी लागते, रिमूव्ह वॉटरमार्क अँड ॲड्स. तर तुम्ही ही ॲड असते, ही सेवन सेकंदाचं चालेल. सेकंद झाल्यानंतर तिथे येतं रिवॉर्ड जनरेटेड, ते आलं आहे, मी ह्याला क्लिक करते आणि तो वॉटरमार्क निघून आणि तो वॉटरमार्क निघून गेलाय. तर ॲड कधी छोटी असते कधी मोठी असते, जितक्या वेळ पण ॲड असते तितक्या वेळ तुम्हाला त्या स्क्रीनवर राहून ती ॲड बघावी लागते. एकदा ती ॲड कंप्लीट झाली की ती तिथे वर येतं रिवॉर्ड जनरेटेड, त्याला क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमच्या बॅक टू स्क्रीनवर येता आणि ते इथला जो वॉटरमार्क आहे तो रिमूव्ह झालेला असतो. तुम्हाला काही जर काही तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर नक्की सांगा. तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील तर नक्की विचारा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही इंस्टाग्रामवर माझा हा शॉर्ट क्लिप बघत असाल फॉलो करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जवळच्यांना शेअर करायलाही विसरू नका. चला उद्या पुन्हा भेटूया. बाय.